आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व महिला मंडळी सर्व कृती शोखी बंधू भगिनी आज मोठ्या संख्येने आखाड्याच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात जे आपल्या सगळ्यांना एक जाती मंडळ म्हणून मनापासून शुभेच्छा देतो या निकता आता नाना डोके आणि आम्ही कॉलेजला बरोबर होतो नानाला माहिती आहे की पंचावन्न किलो गटामध्ये

मनाच्या नाता सापडलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे त्यांनी सांगितलं की आता दादा तुमची सत्ता आहे दादा तुम्ही जर मनावर घेतलं तर हा पूर्ण आखाडा तुम्ही बांधव खात्री अजून अजून तीन चार महिने बाकी आहेत त्यामुळे दादा तुम्हाला विनंती करतो तुम्ही आपण माणूस आहात जुन्याचे माणूस आपले माणूस आहे त्यामुळं तुम्हाला की वाढवण्यासारखे जुनियर पहिला या ठिकाणी आहे आम्ही आवश्यक त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठे स्पर्धा गेल्या चार पाच वर्षापासून पुन्हा आम्ही सुरू आहे आधी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेल्या म्हणजे अवस्थेमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं निखेल साहेब आता तुमच्याकडे खासदार आहे बोललो नाही दादा ओतूर सारखा आखाडा झाला सगळ्यांची इच्छा आहे आणि तुम्ही आता साहेबांनी खासदाराच्या वरती लाख जबूल केले

आपलं सरकार आलं आपलं सरकार आलं तर सगळं आकडा बंद आणि या ठिकाणी आदरणीय तेल लावलेले आपल्या